माणसं जपून कोण कसं आहे हे पण ओळखायला शिकावं बैलाला.
बैलानं. वा.
बैल भरपूर काय शिकवतो, शांतता, संयम आणि कार्यक्रम कसा करायचा हे बैलाकडून आपण शिकू शकतो.
हम्म. हम्म.
एवढं म्हणजे बैल किंवा नंदी आपल्याला भरपूर काही गोष्टी शिकू शकतो.
बर, मित्रांनो बघा, चांगलं समर्पक सांगितलं. मग आता काय सांगाल बघा, इकडं तिकडं गप्पा चालल्यात कुठल्या विषयावर, कुठल्या विषयावर गण गप्पा चालल्यात. बैल काय तुम्हाला शिकवतात?
बैल काय शिक बैल जो आपण अं, बारीकपणापासून जे सांभाळतो परंपरेनुसार, ती एक दोस्ती मैत्री आपली, ज्ञान जास्त माणसापेक्षा,
हम्म. हम्म. ज्ञान शिकवत.
ज्ञान जास्त बैलांना, शंभूला.
बर बर. चला मित्रांनो, बघू शकता, अं, इकडे येऊ शकता, मी बोलवतो. सगळी बघा उत्सुकता कसली आहे उत्सुकता.
बैल म्हणजे आता सध्याला लय बैलाचं महत्त्व आहे सध्या आता.
हा.
आता बैल म्हणजे लय म्हणजे मोठी स्पर्धा झालेली नाही का.
हम्म. काय शिकवतात बैल?
बैल आता लय म्हणजे थोडक्यात एक एकीकरण किंवा लोक एकत्र आणू शकतात भरपूर लोकांना.
एकत्र राहणं शिकवत. सांगा बैल म्हणजे काय एका वाक्यात आणि काय शिकवतात?
बैल नाद हा नाही का, तुम्हाला सांगतो.
हा
आता आम्ही आलोय लोणावळा, लोणावळ्यावरून आलोय.
हा.
वारा पाऊस कुठली गोष्ट न काही नाही का, आपल्याला कुठल्या कामाला जायला सांगितलं तर माणूस जाऊ शकत नाही. बरं, ह्या नादासाठी माणूस कुठूनही कुठपर्यंत येऊ शकतो. हे वाईट नादाला जा जाण्यापेक्षा चांगल्या नादात हे आल्याने हे सगळ्यात बेस्ट आहे ना.
हम्म. हे शिकवतात. बर, कुठलं गाव?
हम्म.
गाव मलवडी.
बर, काय बैल काय शिकवतात तुम्हाला?
बैल चांगलं शिकवते ते.
काय पण चांगलं म्हणजे काय?
मैदानला आणायची, जपायची, न्यायची, पळवायची.
नाही नाही, बैल हा प्राणी तुम्हाला शिकवतो काय असं म्हणतोय मी.
काय शिकवतो म्हणजे?
काय शिकवत नाही?
शिकवतोय की.
काय
अ ब बिनजोड कराय.
ती झालं आपलं. बर, आता मला सांगा बैल म्हणजे काय सांगाल एका वाक्यात सांगायचं झालं तर?
बैलमध्ये काय नदी आहे राव.
नंदे.
हां.
बर, चालेल चालेल, चांगलं आहे. किती वर्षापासून नाद?
ना आता दहा वर्ष झाली.
मोठं. चला चला, आवरती जाव. हम्म. चला, कसं काय, कुठून आलाय?
कायावाडी, डिस्कळ कायावाडी.
बर, बैल काय शिकवत तुम्हाला?
ते एक शेवटी मुका प्राणी.
हम्म.
जसं आता सांगायचं तात्पर्य एकच की त्याकडनं आपल्याला लय काय काय शिकायचं, जे आपल्या ह्या माणसांना कळत नाही ते बैलाकडून शिकायला भेटते.
हम्म. तरी काय एखादी गोष्ट सांगा.
तरी आता एखाद्या स्वप्न सांग धरे
हम्म. नाही नाही, म्हणजे यांनी चांगलं सांगितलं की माणसाला जे शिकवत नाही ते शिकवतात. प्रामाणिकपणा असेल, अजून बाकी सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे जीव लावणं म्हणजे बैला एवढं निखळ जीव कोण लावू शकत नाही.
तेवढं तर आहे.
बायको बी नाही, प्रेयसी बी नाही, कोणच नाही.
नाही नाही, तेवढं आहे.